वर्धा सार्वजनिक बांधकाम विभाग भ्रष्टाचाराच्या विखाळ्यात, सेलू उपविभागाला लागणार भ्रष्टाचाराचे ग्रहण. विश्वकर्मा योजनेचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार होता. त्याकरिता वर्धा शहरात जय्यत तयारी करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या व्यवस्थेकरिता वर्धा शहरातील 2-3 प्रांगण अद्ययावत करण्यात आले होते व त्याची संपूर्ण जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देण्यात आली होती. परंतु त्या प्रांगणात 3 फूट मुरुम टाकण्याऐवजी 8 इंच मुरुम टाकून त्याचे भले मोठे बिल सादर करून अधिकारी व ठेकेदाराच्या संगनमताने भ्रष्टाचार केल्याची जोरदार चर्चा सध्या वर्धा शहरात सुरू आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी या बिलावर आक्षेप नोंदवला असून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गठीत करण्यात आलेल्या त्रिसदस्य समितीद्वारे याची कसून चौकशी सुरू आहे. तसेच सेलू उपविभागांतर्गत विकास चौकातील रस्त्याचे व नालीचे काम करण्यात आलेले आहे. या कामाची मूळ किंमत 50 कोटी रुपये असून त्यात देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याच्या चर्चेला पाझर फुटलाय. सदर काम हे रायसिंग कंस्ट्रक्शन कंपनीला मिळालेले असून या कंत्राटदाराने भलत्याच कंपनीचे RMC प्लांटचे कागदपत्र जोडल्याच्या चर्चेने सध्या मुंडके वर काढले आहेत. सेलूस्थित महालक्ष्मी इंजिनिअरिंग प्लांट येथून कॉन्क्रीट खरेदी केली असल्यामुळे या प्लांटची स्काडा रिपोर्टची चौकशी करणे अत्यंत गरजेचे आहे. सदर कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला असून त्यामध्ये सेलू उपविभागाचे अधिकारी तसेच कार्यकारी अभियंता सामील असल्याचे नाकारता येत नाही. जनसंग्राम न्यूज, वर्धा.